Tools every coder must know, म्हणजेच Coder किंवा प्रोग्रामरला आवश्यक असलेल्या टूल्सबद्दल आपण या मालिकेमध्ये जाणून घेणार आहोत. आज पहिल्या भागात आपण जाणून घेणार आहोत jira या टूल्सबद्दल. jira म्हणजे काय? jira हे एक सॉफ्टवेअर आहे, प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी वापरलं जाणार. सध्याच्या काळात, सध्याच्या घडीला खूप साऱ्या मोठ्या कंपन्या या jira या टूलचा उपयोग प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी करत आहेत. जर तुमचं प्रोजेक्ट agile मेथडॉलॉजीमध्ये असेल तर jira खूप उत्तम काम करते. ते फार महत्त्वाचं टूल बनतं त्यासाठी. जिरामध्ये आपण काय काय करू शकतो? स्प्रिंट प्लॅनिंग. agile मेथडॉलॉजीचा खूप महत्त्वाचा पार्ट आहे स्प्रिंट. स्प्रिंट काय आहे आपण हे एका वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलू. थोडक्यात सांगतो, दर आठवड्याला कोणी कशावरती काम करायचं हे प्लॅन केलं जातं, हे ठरवलं जातं, त्याला म्हणतात स्प्रिंट प्लॅनिंग. तर हे ठरवण्यासाठी एक उत्तम टूल आहे jira, ज्यामध्ये तुम्ही तुमची स्प्रिंट प्लॅनिंग करू शकता. पुढचा टास्क आहे बॅकलॉग मॅनेजमेंट. म्हणजे सगळ्या प्रकारची कामं आणि त्यांची यादी मेंटेन करण्यासाठी, ठेवण्यासाठी, बॅकलॉग मॅनेजमेंट करण्यासाठी jira हे एक उत्तम पर्याय आहे.